आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. यंदाच्या नवरात्र उत्सवात अंबरनाथमध्ये कोल्हापूरची महालक्ष्मी देवी भाविकांना दर्शन देण्यासाठी अवतरली आहे. कानसई परिसरातील संस्कृती कानसई प्रतिष्ठानकडून आयोजित नवरात्र उत्सवात यंदा कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराचा देखावा साकारण्यात आलाय. संस्कृती कानसई प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मागील दहा वर्षापासून हा नवरात्र उत्सव साजरा केला जातो, ज्यात महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांसह विविध देवींचं दर्शन देखाव्याच्या माध्यमातून घडवलं जातं. यंदा साकारलेली कोल्हापूरची महालक्ष्मी देवी पाहिल्यानंतर जणू काही कोल्हापूरच्याच मंदिरात आल्याचा भास भाविकांना होत असून या देवीचं दर्शन घेण्यासाठी सध्या अंबरनाथच नव्हे तर आसपासच्या शहरामधूनही भाविक मोठ्या संख्येने कानसई परिसरात येत आहेत.
अ, नमस्कार. सर्वप्रथम सर्व नागरिकांना नवरात्रोत्सवच्या शुभेच्छा. हे कानसई संस्कृती प्रतिष्ठानचं दहावं वर्ष आहे. या दहाव्या वर्षी आम्ही कोल्हापूरची महालक्ष्मी साकारण्याचा प्रयत्न इथे केला आहे. दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या प्रतिकृती साकारण्याचा इथे प्रयत्न करत असतो. अंबरनाथ तसेच अ, आजूबाजूच्या शहरातील नागरिकही उत्तमरित्या इथे येऊन प्रतिसाद देत असतात. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.